मंडळी, आज मी उन्हाळानी मस्त आंबट अशी कढी बनाई राहिनो. तर गॅसवर पातेलं ठेव, दोन पळी तेल टाक, एक चमचा गावरान तूप टाक, एक चमचा मोहरी टाका आणि मोहरी चांगली कडकडू देवा आणि काही खडा मसाला मेथीना दाणा टाकात, एक चमचा जिरं टाक, चांगलं परतायली तर सात आठ हिरव्या मिरच्या, बारा पंधरा लसूण पाकळ्या, दीड इंच आलं येणं वाटण कर ते टाकी दिलं, परतायली लिदं यानं मग थोडंसं हिंग टाका ना, आवडत होई तर हळद टाका आणि मस्त धना पावडर टाका आणि एक दीड चमचा परताई आणि एक लिटर घट्ट ताक होतं आंबट, त्यांना मग चार चमचा बेसन पीठ टाक, मिक्स कर आणि आई कढीनं मिश्रण टाकी देवानं मिक्स करानं, चवपुरतं मीठ टाकानं आणि बारीक कापेल कोथिंबीर टाकानी लो टू मीडियम फ्लेमवर हाई मस्त कढी उकाळली आणि चांगली बारा पंधरा मिनटं आपली गरमागरम खानदेशी कढी तयार शे. खिचडी, भात, चपाती, भाकरीसोबत खाऊ शकतस. पेवाले ते गैरी भारी लागस. तुमले आवडस का कढी मग तसं कमेंट करा आणि म्हणे रेसिपी कशी वाटणी तसं पण कमेंट करत जा आणि खानदेशी भाषा आपली कशी वाटस तुमले ते पण कमेंट करत जा. चला मग भेटूत पुढला रेसिपीले. चला धन्यवाद, बाय बाय.